आता मी माझी कविता एक सादर करतो आणि ती त्या कवितेने आपला कवितेचा समारोप होईल असं मी करतो. मी माझ्या कवितेची प्रस्तावना करत नाही, फक्त एवढंच सांगतो, माझ्या कवितेचं शीर्षक आहे शोध. देवाचा शोध आहे हे तुम्ही लक्षात घ्या. तू तुझा शोध घे, तू तुझा शोध घे, माझा शोध घेऊ नकोस. तू तुझा शोध घे, माझा शोध घेऊ नकोस. मी तुझ्यातच आहे, मी तुझ्यातच आहे. या देहात कुठेही बघ मी असेल, या देहात कुठेही बघ मी असेल. मी आहे तुझ्या मनात, मी आहे तुझ्या मनात जाणीवेच्या प्रत्येक केंद्रात. मी आहे तुझ्या मनात जाणीवेच्या प्रत्येक केंद्रात. मी आहे तुझ्या अंतरात्म्यात, मी आहे तुझ्या अंतरात्म्यात. नीट पहा मी सापडेल, नीट पहा मी सापडेल. यशस्वी लोक आधी स्वतःचा शोध घेतात, यशस्वी लोक आधी स्वतःचा शोध घेतात. आत्मश्रद्धेवर विश्वास ठेवून, आत्मश्रद्धेवर विश्वास ठेवून यशशिखरावर जाऊन पोहोचतात, यशशिखरावर जाऊन पोहोचतात. पण मला जे विसरू लागतात, पण मला जे विसरू लागतात, असून माझे अस्तित्व पुसतात, असून माझे अस्तित्व पुसून टाकतात. ते यशशिखरावरून खाली कोसळतात, ते यशशिखरावरून खाली कोसळतात. स्वतःला शोधता शोधता, स्वतःला शोधता शोधता जे माझा शोध घेतात, स्वतःला शोधता शोधता जे माझा शोध घेतात, ते मी पण सोडतात, ते मी पण सोडतात आणि मी त्यांना सापडतो, आणि मी त्यांना सापडतो. तर मग तू तुझा शोध घे, माझा शोध घेऊ नकोस. तू तुझा शोध घे, माझा शोध घेऊ नकोस. अशा प्रकारची देवावरची कविता आहे. देवाचा शोध आपण घेऊ नका, देव आपल्या अंतरात्म्यात आहे हे या कवितेने सिद्ध केलेलं आहे. या कवितेच्या विचारांवर मी आजचा कार्यक्रम इथे संपवतो आणि निलेश सरांची आज्ञा घेतो आणि सर्व रसिकांना, कवी रसिकांना मी नमस्कार करतो.